कर्जत तालुक्यातील कशेळे ग्रामपंचायत पाणी योजनेमध्ये कशेळे, कवठेवाडी, दोरेवाडी, मतेवाडी, पोखरकरवाडी, बेलादारवाडी, कातकरवाडी असा समावेश आहे. पाईपलाईन रिपेअर, कामगारांचा पगार आणि भरमसाठ वीज बिल यामुळे ग्रामपंचायतीला सुरळीत पाणीपुरवठा करणे अवघड होत होतं. दर महिन्याला एक लाख रुपयांच्या आसपास हे वीज बिल येत होतं. वीज थकल्यानं ऐन उन्हाळ्यात महावितरणचे अधिकारी विजेचे कनेक्शन कट करायचे. त्यामुळे महिलांना डोक्यावर हंडा घेऊन विहिरीवर किंवा खाजगी बोरिंगवाल्यांच्या दाराशी जावं लागत असे. कशेळे येथील सामाजिक कार्यकर्ते अनिल हरपुडे यांनी ग्रामीण भागात काम करणाऱ्या सावली या संस्थेचे अध्यक्ष देवधर साहेब यांना सदरची परिस्थिती सांगून पाणी योजनेसाठी सौरपंप देण्याची विनंती केली. सावली संस्थेचे संचालक यांनी संपूर्ण परिस्थितीचा अभ्यास करून महानगर गॅस लिमिटेडचे मॅनेजिंग डायरेक्टर संजय शेंडे साहेब यांना सौरपंपासाठी आर्थिक मदत देण्याचे आवाहन केले. पाण्यासाठी उन्हातान्हात भटकणाऱ्या महिलांच्या डोक्यावरील हंडा दूर करण्याच्या उद्देशाने महानगर गॅस लिमिटेड यांनी आपल्या सेस फंडातून सौर ऊर्जा पॅनलसाठी एक्कावन्न लाख आणि त्याच्या शेडसाठी दोन लाख पन्नास हजार असा एकूण त्रेपन्न लाख रुपयाचा निधी मंजूर केला. याचसोबत सात वाड्यांना तीन हजार लिटर क्षमतेच्या पाण्याच्या टाक्याही दिल्या.